पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाने व वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय शिंदे व पथकाने मोहोळ परिसरात सापळा रचून ही कारवाई केली. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पाठलाग करून तोंडले परिसरातून अमोल उर्फ विशाल शंकर पवार, राहणार सवतगव्हाण, अकलूज याला जेरबंद करण्यात आले. अटकेत आरोपीने मोहोळ, सांगोला, अकलूज, टेंभुर्णी, पंढरपूर, कुर्डुवाडी तसेच पुणे ग्रामीणमधील वडगाव निंबाळकर आणि वालचंद नगर या ठिकाणी मिळून तेरा गुन्ह्यांची कबुली दिली. आरोपीवर विविध पोलीस ठाण्यात अकराहून अधिक गुन्हे प्रलंबित असल्याचेही उघड झाले. मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक एक हजार पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीसमध्ये आरोपीस ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. ही धडक कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय शिंदे तसेच पथकातील P S I Shrikant Gaikwad, police head constable Salim Bagwan, Ravi Mane, Dhanraj Gaikwad, Viresh Kalshetti, Ashwini Gote, police शिपाई बाळराजे घाडगे, अनवर अत्तार, हरीश थोरात, राहुल दोरकर, विनायक घोरपडे, मनोज राठोड, सुरत सूरज रामगुडे, चालक सतीश बुरकुल यांच्या संयुक्त प्रयत्नातून पार पडली.